हाय, I hope तुम्ही सर्व मस्तच असाल. तर नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा स्वागत आहे. श्री छान झोपली होती, त्यामुळे मी काही आवाज करत नव्हते. तर आज जेवणाचा मेन्यू हा होता. तर जेवण वगैरे मस्त केलं आणि परत आम्ही बाहेर निघालो होतो. बाहेर म्हणजे श्रीचे पप्पा तर नव्हते, तर मग रिक्षाने रोहित आणि मी होतो. रोहित होता म्हणून म्हणलं चला सोबत कोणीतरी आहे. तर आज श्रीचं ना फोटोशूट करायचं आहे, तर ना रिक्षाने वगैरे जायचं म्हणलं उन्हात उन्हात वगैरेच. मग त्यामुळं श्रीच्या पप्पांची आठवण येत होती, पण त्यांना काय करणार, ऑफिस होतं. त्यामुळं परत ते आल्यानंतर फोटोशूटला खूप उशीर होईल म्हटलं, मग त्यामुळं आम्ही आधीच निघालो. तर म्हणलं ते यायच्या आधीच शूट चालू करावं का तोपर्यंत संपेल ते येईपर्यंत मग त्यांचे पण फोटो वगैरे घेतात. तिथनं परत रिक्षातनं उतरलो, परत बसमध्ये चढलो. बसमधला श्रीचा हा पहिला प्रवास होता. श्री खूप खुश होती, तिला इकडं तिकडे इकडे तिकडे बघत होती, सगळं नवीन नवीन वाटत होतं. आणि परत ना तिथे एक शेजारी हे काय होतं माहीत नाही मला, पण हातोडीसारखं <laughs> श्री म्हणला म्हणलं अरे हे ओढलं तर बस थांबल म्हणलं, तर मला माहीत नव्हतं ते काय आहे. तर ठीक आहे जाऊ द्या चला. ए सीची बस होती, मस्त एन्जॉय केलं. आता तिथनं थोडंसंच लांब होतं फोटोशूटचं पॉईंट आमचा. तर रोहित आणि मी चाललो होतो. रोहित एका साईडला थांबला होता, तर श्री मी मस्त बसलो होतो, का तर जवळ उतरायचं होतं. आणि हा श्रीचा सिद्धू मामा आलेला आहे कॅमेरा वगैरे घेऊन, कॅमेरामॅन रेडी. तर श्री त्याला बघून मस्त हसली आणि लाजली. तर हे मंदिर वाघेश्वरचं आहे, तुम्हाला बऱ्याच जणांना माहितीच असेल हे मंदिर कुठलं आहे काय आहे. तर म्हटलं इथं थोडंसं फोटोशूट करावं का तर गार्डन ओपन नव्हतं, गार्डन ओपन व्हायला टाईम होता. तर म्हटलं यार आम्ही लव लवकर आलो तोपर्यंत चला इथेच करू. तर तिचं शूट मस्त चालू होतं. कार्टूनच्या फोटोशूटला तर सुरुवात केली आम्ही, पण काय ते एका जागेवर थांबत नव्हती. खूप मोठा प्रश्न पडला होता यार. म्हटलं हिचे फोटो कसे काढायचे, तर म्हटलं तिचा आणि माझा फोटो छान निघेल तोपर्यंत मायापाशी थांबल. तर मग आमच्या दोघीचा एक फोटो घेतला का तर म्हटलं श्रीचे पप्पा आल्यानंतर परत तिघाचा घेता येईन, श्री त्यांच्यासोबत पण काढेन. आता जेवढं होईल तेवढं आवरून घ्यावं. आणि ही मग कसली छान बसली होती आणि मी इकडून तिला ना वाकडं दाखवत होते.
जय बाप्पा.
पिल्लू डमरू दाखव.
डमरू दाखव माझं असं. हा, बसायचं नाही. जय तो जय जय जय. बाळा बाजूला सरक तुझे फोटो.
तर इथं श्रीच्या महाकालचं शर्ट घातलं होतं आम्ही, तिला फोटो बरेच फोटो काढले होते. तर म्हटलं इथं ह्या बॅकग्राऊंडला काढावा वारकऱ्यांसोबत. तर तिचं चालू होतं कुकू कुकू तिला खूप आवडतात, म्हणजे इथं आमच्या इथं आहे त्यामुळं तिला खूप आवडतात कुकू वगैरे. तर तिला म्हटलं जय कर, तर एवढ्या वेळ जय करत होती ना ती की सांगूच नका. आणि कॅमेऱ्याकडं तर बघत नव्हती. असा वैताग दिला होता श्रीनं की मापाच्या बाहेर. अरे श्री बाळा बस झालं बस झालं, पाया पडायचं नाही. तर आता इकडला देव राहिला, इकडे पाया पडायचं होतं, अजून पाया पडते.
खूप क्यूटपणा चालू होता, पण फोटोशूट काय होत नव्हता. तर मग माझं माझे फोटो काढत होते मी. सिद्धार्थला म्हणलं ते तर काय थांबा नाही तोपर्यंत माझ्या काढ. मग श्री मायापाशी येऊन बसली, म्हणलं तिचा आणि माझा काढावा, तिचं खायचं चालू होतं. तर म्हणलं आता भरपूर ह्या ड्रेसवर फोटो झाले, तर नंतर म्हणलं चेंज करावा श्रीचा. मग मी चेंज करायला सुरुवात केली, म्हणलं दुसरा ड्रेस घालून श्रीला तयार करावा. आणि श्रीचा मामा खूप वैतागला होता, का तर हे धर ते घे, सारखं इकडं घ्या पिशव्या तिकडं घ्या, त्याचं चांगला वैतागला होता. पण ठीक आहे म्हणलं चला. ते त्या ती श्रीला वाटलं तो तिचं खातोय <laughs> पण तो तिला चारत होता.
हा देतोय देतोय मामा देतोय पिया. ए मामा दे रे लवकर फोटो काढायचा.
एक तर तुझे कपडे कमी घ्या. एका पोरीचे आठ कपडे आणले तर आठ.
थांब पिया पिया काढ.
नाही, तीन शर्ट आहेत फक्त, तीन कपडे आहेत.
काढ काहीतरी वेगळं.
बिचारं थकलं ग माझं लेकरू, बॅगा घेऊ घेऊ.
ए, एका जागेवर बस.
हे श्रीने बघितलं खेळणं.
जनावर.
एक जनावरच आहे.
आणि हे बघा श्रीचे पप्पा आले. तर म्हणलं आता ह्यांच्यासोबत पण फोटो काढायचे, तर का तर आमचे मी श्रीसोबत बऱ्याचपैकी फोटो काढले होते. तर चिडवत होते डॉन आले डॉन आले. तर मग हे बघा आम्ही त्यांची मस्त मस्करी करत होतो सगळे. आणि हे आमचं कार्टून, गॉगल लाव हे लाव ते लाव, वैतागलो होतो आम्ही तिला. श्रीचे पप्पा आले की मस्त शूट करत होती, सिद्धार्थ तिचे छान छान फोटो काढत. आणि श्रीनं पप्पा आले ना ते म्हणून तसं मस्त उभा राहत होती वगैरे बघ.
माझा फोटो कुणी काढे ना.
आपले काढ बरं का.
ए घ्या म्हणती.
इकडे बघ, इकडे.
चष्मा घालून काढ ना श्री फोटो.
बाबा.
बघा म्हणा कोण आहे पावसाचं कोण जे खराब आहे त्याला ते डिलीट मारून टाक.
आले आले.
काय ना कुठं.
आहा, कसा आला?
आहे थांब, इकडे बघ.
पकडलं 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 मम्माला पकडलं शिडीने.
श्रीनं खूप कंटाळली होती आणि बोर भरपूर झाली होती. तर मग शेजारीच झोके वगैरे खेळायला छान होतं. तर म्हणलं तिला थोड्या वेळ तिथं खेळवावं, म्हणजे अजून थोडी रिलॅक्स होईन. आणि लास्ट ह्याच फ्रॉकवर आता फोटो काढायचं म्हणजे राहिला होता. तर म्हणलं ठीक आहे थोड्या वेळ हिला खेळवावं, झो झुझू खेळतीये तर ठीक आहे चला मग थोड्या वेळ म्हणलं हिला रिलॅक्स पण होईल आणि आम्ही पण थोडं बसतो. तर श्रीचे पप्पा आणि मी साईडला बसलो होतो आणि सिद्धार्थ तिला खेळवत होता, खूप छान खेळवत होतो तिला.
चलो वो खाली है उसमें बैठ.
आणि ती त्यापाशी खूप छान राहते. गार्डनमध्ये जास्त काय गर्दी नव्हती का आता रविवार.
काय जुजू, मला पण जुजू काढायचा आहे.
नाही म्हणा, नो नो
काय नो नो फटका देऊ का?
no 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 no.
श्री बस की बाबू, आता फोटो काढायचा चला.
हा मधनं सारखं बरं.
हा मधनं सरकू.
हा बाबाला दाखव, बाबाला.
मामाला दाखव, मामाला दाखव. भाऊ आहे म्हण. अई, उचल की त्याला, उचल. श्री मी मामाच्या डोक्यावर हो बघा.
भाऊ आहे घे बरं आता.
श्री मामाला दोन शिंगे हो. शिंगे शिंगे टिंग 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 टिंग. शिडी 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 शिडी. हा का मामाच्या शिंगे दोन, मामाला दोन शिंगे आले तर बघ. आले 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 शिडी आली शिडी आली. ए, हो, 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 श्री.
हं? हं.
ते बघा तुमच्या पायापाशी आली.
ए, हो, श्री धर. हो का, इथे हातात दे.
श्रीना आता खूप बोर झाली होती, त्यामुळे ती फोटोज काढून देत नव्हती. पप्पाचा हात पकडत होती, म्हणत होती परत मला झोका खेळायला घेऊन जात, तरी पण आमचं कारण ह्या ड्रेसवर ना तिचे जास्त फोटो नव्हते आणि हा ड्रेस खूप मस्त दिसत होता म्हणून वाटत होतं ह्या ड्रेसवर खूप छान फोटो आले पाहिजे नव्हते. पण काय माहीत, बघू आता. जेवढे फोटो काढून दिले तेवढे तर घेतले. मग म्हणलं आता खूप टाईम झाला आहे, तर आम्ही निघालो तर होतो घराकडे जायचं होतं, पण म्हटलं खूप भूक लागली आहे. मग इथं खायला आलो, थोडंसं काहीतरी खाऊन घ्यावं म्हटलं.
अच्छा.
काय काय खायचंय, खायचं
श्रीला पण खूप भूक लागली होती. घरी येईपर्यंत खूप टाईम होतं, मग नाही का तोपर्यंत ती गाडीवर थांबणार पण नाही.
काय काय खायचं? पिझ्झा. काय खायचं का?
तर म्हटलं थोडंसं तिला खाऊ
सामान घेऊ
हं?
वगैरे.
काय आलं?
तिथं सामान घेऊ. आगू आगू तो का चिवकड गेली ती, चिमणीकड गेली
ए ए ए शिव.
चिमणी.
कोण
क्यूट दिसते ना ह्या फ्रॉक मध्ये.
नाही चिमणे म्हणजे तुला.
ए चिमणे,
आले आले आले. श्री आली बघ. ए श्री इकडे बघ.
काय पोरगी सांभाळावं तुमची, असलं परेशान केलंय तिनं.
काय ग?
हो का घ्या. अय घर नाहीये, टेबल तुटून जाईल त्यांचा
<laughs>
टेबल.
आम्ही इथं रोड साईड थांबलो होतो आणि श्रीनं दम काढत नव्हती, खूप सारं वैतागलं होतं. सिद्धार्थ पण खूप वैतागला होता, तिला खूप खवळत होता का तर ती सारखी खाली उतरत होती. भीती वाटत होती, लांब गाड्या होत्या, सेफ्टी होती, पण तरी पण वाटायचं इकडे जाईल तिकडे जाईल. मग मी ह्यांना म्हणलं यार इथं पुढं समोर डिजिटल दिसलं, तिथं आम्ही ना फ्रीज बघायला गेलो होतो, मी त्यांना सांगत होते. तर आम्ही पहि फर्स्ट टाईम म्हणजे फ्रीज घ्यायचं होतं आम्हाला, तेव्हा आम्ही इथे फ्रीज बघायला गेलो होतो. मग आमचं म्हणजे चाललं होतं गप्पा, तर ऑर्डर तर काही येत नव्हती लवकर, म्हणलं काहीतरी गप्पा मारत बसा.
आणि खूप
सारा आळस आला होता, वैताग आला होता खूप.
तिखट काय नसेल हो.
हा
हा ते तिकडे हा? गरम आहे ना ए बाई.
हाय हाय श्री, श्री हळू.
नाटक आहेत रे नुसती नाटक.
खाते का?
आवडलंय. अरे असं कसं?
हे घे ना पिझ्झा.
<laughs> अरे काय लागा तुमचं चाललंय, अरे तर विचार करा माझा.
कोण तुम्ही?
हा
कोण तुम्ही?
बर, मोबाईल माझ्या हातात आहे.
फोटोग्राफरला नाही काय साठी भाजीसाठी टेबल पुसावं लागते ना पार.
बसा. नालायक पोरगी.
बस आता.
बस इथं.
हा धर बस.
बस. तर मला नेल पेंट लावायचं लक्षातच नाही तिला, तर तिनं तिचे नखरे बघा. तिनं पर्समधनं नेल पेंट काढलं, पप्पाकडे गेली आणि मला लावा म्हणती. बघा पाय बी कशी घेऊन बसली.
थांब थांब थांब. हा हा,
हा तिथं लावा म्हणून सांगते. राहिले बाबा, राहिलंय ना हो. हा नीट लावा म्हणा.
मला सॉरी बोल, तू घेतला ना पण त्याच्यामध्ये. हा ह्या पाय हातात हातात ही झाला, ही पाय झाला. खाली खाली.
मला सॉरी कोण बोलणार बाबू?
हे हा
सॉरी म्हण. आता तर म्हणत होती, म्हणत असं सारखे काय सॉरी म्हणून हिला. हात वगैरे तोंडात जातो हो तिचा.
नाही काय केलं. छान ना? कुठं लावा अजून? इकडं इकडं लाव इकडं. मम्माला सॉरी बोला आधी. हां सॉरी म्हणा.
कान पकडत आहे ना कशी कशी चोली.
हां हा हा.
दोन्ही पायाला लावले,
हम्म. नाही एकच लावलं. हे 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 पायाला लावा थांब.
एका पायाला लावतात काय हो बाबा? काय हो असं असतं का?
नाही म्हणा बाबा लावते म्हणा, मम्माला सांग बाबा लावते म्हणा, मम्माला सांग.
बाबाला बी जमतंय की ग चांगलं.
हां लावते म्हणा.
बाबाला सगळं जमतंय. मला पण, मला पण, मला पायाला कोण लावणार?
हम्म.
हा थांब थांब थांब, तुला लाव, तुला लाव, थांब.
होय हो हो.
हा परत परत, मला नको, मला नको आता.
ए थांब ग थांब.
लय मयाची ग बाई.
थांब मम्मी लावते तुला आधी, तुला आधी तुला.
आधी तुला लाव. द्या द्या माझं माझं द्या. नको नको, आधी आधी ते पायाला लाव.
थांब थांब, ती झाली थोडं थोडं राहिलं.
श्री पाया मी मागितलं तर बघितलं का? आणि दे दे माझं. हा छान, thank you thank you.
हा हा मम्मीला लावलं.
मम्मीला लावलं.
हा.
मी खूप वेळ झालं घरी वगैरे येऊन आणि आलो. श्रीने पण काय खाल्लं नव्हतं जास्त, तिला खायला वगैरे घातलं आणि श्रीचा मामा वगैरे गेला. तिथं पण आम्ही थोडंसं खाल्लं होतं, पण तरी पण भूक खूप लागली होती श्रीला. तर तिनं तिथं काहीच खाल्लं नव्हतं, पाणी वगैरे पितच होती नुसतं. मग तिथं ती आलो घरीच खायला वगैरे चालले आणि शूट करायचं म्हणलं ना एवढा त्रास देतात की श्रीने खरंच त्रास दिला. हो, बघत नव्हती. आणि ऐनवेळेला जेव्हा फोटो काढायचा आहे ना तेव्हाच बघत नव्हती. तिला नीट थांब म्हणल्यावर पण थांबत नव्हती. तिचा खूप आगाऊपणा चालू होता. पण ठीक आहे, झालं शूट झालं, छान झालं. तिनं त्रास पण दिला आणि ड्रेस वगैरे चेंज करायचं म्हणल्यावर तो थोडंसं आता चिकचिक लहान आहे म्हटल्यानंतर होतच थोडं तर त्रास देणारच. तर आत्ता पण ती खाऊन वगैरे झोपली, आम्ही पण जेवण वगैरे केलं आणि <laughs> लय कंटाळा आलाय, काय सांगू तुम्हाला. तर शूट करायचा विषय असा, श्रीचा ना बर्थडे आलाय आमचा, तिला असंच भरभरून तुम्ही पण आशीर्वाद द्या. आणि चॅनेलला कुणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि छान कमेंट वगैरे करत जा. असंच भरभरून प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या. चला मग बाय, गुड नाईट.